शेतकरी बंधूंना माझा खूप खूप नमस्कार. Maharashtra Cha Annadata चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या शेळी पालनाच्या माहितीला तुम्ही प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप आभार आहात तुमचे. आज आपण बांबूविषयी थोडीशी माहिती घेऊया की बांबू लागवडीसाठी किती खर्च येतो आणि बांबू लागवडीचं कसं केलं जातं, शेतीत फायदा कसा होतो, तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. इतर पिकांच्या तुलनेत बांबू लागवडीचा खर्चही कमी आहे. तरी बांबूंची आपल्या बांधावर लागवड करू शकतो किंवा बांबूची शेती देखील करू शकतो. बांबू लागवड करण्याकरिता पाणथळ, क्षारपड, मुरमाड, काळ्या जमिनीमध्ये देखील करता येते. पाच बाय चार मीटर अंतराने लागवड करण्यासाठी रोपांची मर लक्षात घेता हेक्टरी सहाशे बांबूच्या रोपाची लागवड करता येते. बाजारात टिश्यू कल्चर पद्धतीने तयार करण्यात आलेली रोपे पंचवीस रुपयापर्यंत उपलब्ध होत आहेत. विशेष म्हणजे या रोपांसाठी महाराष्ट्र शासनाकडून पन्नास ते ऐंशी टक्के अनुदान दिले जाते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या लागवड खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होते. यासह सुरुवातीला रोपांची लागवड, मशागत आणि खते यासह मनुष्यबळासाठी येणारा खर्च देखील पहिल्याच वर्षी जास्त होणार आहे. त्यानंतर पुढील पस्तीस वर्षापर्यंत लागवडीचा खर्च वजा होणार. शेतकरी बंधूंनो, आता आपण कोणतंही पीक घेतलं तर त्याचं उत्पन्न आपल्याला किती मिळतं हे बघणं गरजेचं असतं. तसंच आता आपण बांबूपासून मिळणारं उत्पन्न किती होतं ते त्याकडे आपण लक्ष देऊ. बांबूचं लागवड खर्च हा एकदाच करायचा असल्याने त्यापुढील सुमारे तीस वर्षांपर्यंत लागवड खर्च वजा होणार आहे. तसेच लागवडीनंतर सुमारे तीन ते चार वर्षानंतर उत्पादन सुरू होते. शेतकऱ्यांना सुरुवातीला एकरी आठशे ते नऊशे बांबूचे उत्पादन निघू शकते. बाजारात प्रति बांबू सत्तर रुपये ते शंभर रुपयापर्यंतची किंमत उपलब्ध आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना वर्षाला किमान सरासरी हेक्टरी दोन लाख ते अडीच लाखाचे उत्पादन मिळू शकते. याचबरोबर सरकारकडून शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जात आहे. तर आता आपण बघूया की बांबू लागवडीसाठी आपल्याला सरकारकडून किती अनुदान मिळते. बांबू लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडून अटल बांबू समृद्धी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बांबू शेती करण्यासाठी रोपांची उपलब्धता करून देणे, त्यासह बांबू शेतीसाठी मार्गदर्शन करणे, बाजारपेठा उपलब्ध करून देणे यासाठी प्रयत्न केले जातात. तसेच सुरुवातीला शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान दिले जाते. त्यामध्ये टिश्यू कल्चर पद्धतीने तयार करण्यात आलेल्या रोपांच्या किमतीवर चार हेक्टरच्या आतील लागवडीसाठी ऐंशी टक्के तर चार हेक्टर पुढील लागवडीसाठी पन्नास टक्के अनुदान हे थेट ग्राहकांच्या खात्यात जमा होते.
या योजनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी राज्याच्या वन विभागाच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला जर या बांबूविषयी लागवडीचं जर तुम्हाला अनुदान घ्यायचं असेल, राज्य शासनाचं जे प्रकल्प त्यांनी चालू केलेला आहे, सरकारी अनुदान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी अनुदानासाठी अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याबद्दल आपण आता माहिती घेऊ. महाराष्ट्र शासनाच्या अटल बांबू समृद्धी योजनेच्या माध्यमातून बांबू शेतीसाठी अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्याने वन विभा विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. यासाठी शेतकऱ्यांना सात बारा, आधार कार्ड, बँक पासबुक, विहीर किंवा बोर असल्याचे हमीपत्र, बांबू रोपाची निगा राखण्याचे हमीपत्र, बांबू लागवडीच्या क्षेत्राचा नकाशा, ग्रामपंचायत रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता आहे. या कागदपत्रासह शेतकऱ्यांनी वन विभागाच्या संकेतस्थळावर अटल बांबू समृद्धी योजनेचा अर्ज पर्याय निवडून सविस्तर अर्ज दाखल करायचा आहे. तर आता तुम्हाला इथं सर्व सविस्तर माहिती आम्ही दिलेली आहे. तर अशा आमची माहिती कशी तुम्हाला वाटतात तर ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याबद्दलही विचारा, आम्ही तुम्हाला त्याची सविस्तर उत्तरं देऊ. आणि आमच्या असे कार्यक्रम तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.